मी ईश्वरी श्रीधर एरंडे व माझ्या शाळेचे नाव आहे पुणे विद्यार्थी गृहाचे विद्याभवन. सन्मान प्रत्येक कामाचा, माझं काम माझा अभिमान या उपक्रमाप्रमाणे मी आमच्या सोसायटीतल्या वॉचमन काकांशी संवाद साधला. त्यांचे नाव नरेश सिंह बहादूर असून ते पंचावन्न वर्षांचे आहेत. ते नाईट ड्युटी करतात. त्यांचे म्हणणे असे आहे की काही लोक त्यांच्याशी तुच्छतेने वागतात, परंतु काही लोक त्यांच्या कामाचा सन्मान करून त्यांच्याशी करुणेने वागतात. अशा प्रकारे मी त्यांच्याशी संवाद साधला. त्यांच्याप्रमाणे आणखीन जाणून घेऊन मला असे समजले की कोणतेही काम छोटे किंवा मोठे नसते. ते आपल्यावर अवलंबून असते की आपण त्या कामाकडे कोणत्या दृष्टीने पाहतो. आपण प्रत्येक कामाचा सन्मान केला पाहिजे, कारण सर्व कामे ही देशहिताचीच असतात. तसे संस्कारही लहान मुलांवर केले पाहिजे, जेणेकरून पुढे जाऊन ते सर्व कामांचा सन्मान करतील. अशा प्रकारे मीही सर्व कामांचा सन्मान करेल व सर्वांशी करुणेने वागेल. धन्यवाद.
तुम्हाला पुढील पिढीने हेच काम करावं असं वाटतं का?
नाही.
आणि का?
कारण की आता पुढचं जे पिढी आहे त्यांना अजून चांगलं काम करावं लागेल.
या उपक्रमात विद्यार्थ्यांनी तुमची मुलाखत घेतली याबद्दल तुम तुमचं मत काय? म्हणजे
हे चांग चांगलं आहे. पोरांना अजून असलं काम कार्य करा करावं लागेल, करावं पाहिजे. काय ते त्यांना पण शिकायला भेटतं आणि आम्हाला पण शिकायला भेटतं.
अ, तुम्हाला शाळा, समाज, शासनाकडून कोणती मदत मिळाली आहे?
अजून काय नाही.
नाही ना?
नाही.
अ, समाजातील सर्व लोकांनी तुमच्या कामाचा सन्मान करा करावा यासाठी तुम्ही यासाठी काय करावं असं तुम्हाला वाटेल? समाजाने तुमचा आदर करावा यासाठी.
सन्मान आदर करा म्हणजे प्रेमाने वागा, प्रेमाने जे पण आहे ते असं काय बोलतात ना, जे हवं आहे ते घेऊन जावं. अजून काय.
मी तुमची सही घेते. बस झालं. तुम्ही साईन करा. बस झालं. कट.